नमस्कार छोट्या दोस्तांनो,
नमस्कार छोट्या दोस्तांनो, मी कबीर,
मी मायरा.
मी ईशा.
मी इरा.
आम्ही सगळे गमभन मराठी भाषा कार्यशाळेच्या ऑनलाईन विद्यार्थी पुण्यात एकत्र भेटलो.
धमाल मस्ती मज्जा करायला.
स्टार्ट.
दिवाळी विशेष व्हिडिओ तुम्हाला आवडले का? तुमच्या प्रेम आ- आम्हाला कमेंट्स मधून मिळत आहे.
आता येणाऱ्या चौदा नोव्हेंबर बाल दिनाच्या रोजी आम्ही तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत.
तो नक्की पहा.
तोपर्यंत गमभनच्या फेसबुक पेजच्या आणि इंस्टाग्राम वर फॉलो.
आमच्या गमभन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत बाय.
Bye bye.
Bye.